पंतप्रधानांच्या हस्ते मध्य प्रदेशात निरोगी महिला सशक्त भारत आणि 8व्या राष्ट्रीय पोषण मास अभियानाचा शुभारंभ. महिला आणि मुलांसाठी आतापर्यंतचं सर्वात मोठं आरोग्य अभियान. माहिती किंवा संसाधनांच्या अभावामुळे कुठलीही स्त्री आजारी पडू नये यासाठी या अभियानातून स्त्री शक्तीला सुदृढ करण्यावर भर. पंतप्रधान. पंतप्रधानांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त आजपासून भाजपाकडून देशव्यापी सेवा पंधरवड्याचं आयोजन. राज्यातही विविध नेत्यांनी सेवा पंधरवड्यानिमित्त अनेक सेवा कार्यात घेतला सहभाग. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जगभरातल्या मान्यवर राष्ट्रप्रमुखांकडून शुभेच्छा. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची पंतप्रधानांशी दूरध्वनीवरून चर्चा. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर इथं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण. मराठवाड्याच्या हितासाठी आणि प्रगतीसाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याची दिली ग्वाही. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात फुलंब्री इथं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभ. 40,000 गावांना आदर्श गावं करण्याचं उद्दिष्ट. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते नोंदी असलेल्या मराठवाड्यातल्या मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप. बहुप्रतीक्षित बीड अहिल्यानगर रेल्वे मार्गाचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ. गेल्या 10 वर्षात राज्यातल्या रेल्वे प्रकल्पांसाठी केंद्राकडून 21,000 कोटी रुपये मिळाल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. ICC महिला एकदिवसीय क्रिकेट मानांकनात भारताचा दबदबा कायम. भारतीय संघाची उपकर्णधार स्मृती मंधानाची क्रमवारीत अव्वल स्थानावर झेप. आणि भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात महिला क्रिकेट एकदिवसीय सामन्यात भारत मजबूत स्थितीत, स्मृती मंधानाचं शतक.